आर्थिक सहायता मिळालीच पाहिजे.
मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे.
शेतकऱ्यांना विना अट 50,000 रुपये आर्थिक नुकसान भरपाई मिळालीच पाहिजे.
मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे.
शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
देवेंद्र फडणवीस होश में आओ,
होश में आओ, होश में आओ.
देवेंद्र फडणवीस होश में आओ,
होश में आओ, होश में आओ.
अरे होश में आके अरे बात तो तुमको करनी होगी,
बात करो. करनी होगी, करनी होगी.
बात तो तुमको करनी होगी,
करनी होगी, करनी होगी.
अरे अंबानी को सब कुछ, किसानों को क्यों नहीं? जवाब
जवाब दो, जवाब दो.
अंबानी को मदद करने वाली
विषयाला तेव्हा काढता बरोबर. हा?
आमच्या घराचा मुद्दा नाही आहे,
इथं शेतकरी मरून राहिला हे दिसून नाही राहिलंय. पगार घेते फुकटाचा. शेतकऱ्याच्या भरोश्यावर जगू राहिलो आपण आणि शेतकऱ्याचा विषय जो येते तेव्हा कायदा समजते. आणि एखादा MLA MPचा असू द्या बॅनर कसं काढलं असतं माहीत पडलं असतं. बॅनर लावून पाहिजे, पहिले सांगतो मी तुम्हाला, गाडी जाणार नाही. मागील 5 दिवसापासून तुम्हाला माहीत आहे की शेतकऱ्यांच्या हक्कासाठी सध्या आपलं युनायटेड फोरमच्या माध्यमातून ओला दुष्काळ जाहीर करा यासाठी बेमुदत धरणे आंदोलन चालू आहे. आता हा जो विषय आहे या विषयाशी संबंधित आम्ही काही बॅनर या रोडवरच फक्त लावले, परंतु या महानगरपालिकेच्या प्रशासनानं ते बॅनर काढले, जाणबुजून काढले. ज्या विषयासाठी हा विषय एवढा गंभीर आहे शेतकऱ्याचा असून सुद्धा यांना एकमेकाची अक्कल नाही. हे स्वतः शेतकरी पुत्र असून सुद्धा त्यांच्या हे समजून नाही राहिलं की शेतकऱ्यावर काय बीतली आहे आणि आपण यांचे बॅनर कसे काय काढायचे आंदोलनाचे. पुऱ्या शहरामध्ये अनेक लोकांचे इथं बॅनर लागतात, नेत्यांचे बॅनर लागतात, ते का बरं काढत नाही? आणि यांना बरोबर जर कधी सरकारच्या विरोधात, कधी इथल्या नेत्यांच्या विरोधात जेव्हा आम्ही आंदोलन करतो, मुद्द्यावर आंदोलन करतो, त्याचे बॅनर असतात ते काढायला यांना वाटते, म्हणून आम्ही गाडी अडवली आज.
आता काय मागणी आहे तुमची?
आमचं काही म्हणणं नाही, आमचं एवढंच म्हणणं आहे की आमचे जे बॅनर काढले आम्हाला ते जसच्या तसे लावून द्यावे, नाही तर गाडी जाणार नाही पुढे. एक घंटा झाला, एक घंट्यापासून आम्ही त्यांना हेच सांगू राहिलो की तुम्ही चूक केली, आमचे बॅनर जसे आहे तसे लावून द्या आणि नंतर चालले जा वाटतं.
दुसरं असं का हे.